नमस्कार मैत्रिणींनो, Swati Motivational Storyमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. एक माणूस होता, पापी, स्वार्थी, अहंकारी. त्याने आयुष्यात कोणतंही पुण्यकर्म केलेलं नव्हतं, पण तरीही एके दिवशी त्याला भगवान दत्तात्रय स्वतः दर्शन देण्यासाठी आले. का आणि कसं? ही आहे एका माणसाची कथा ज्याचं आयुष्य एका क्षणात बदललं. एक गाव होतं. तिथे राहायचा एक श्रीमंत पण अहंकारी व्यापारी. नाव होते सुरेश. त्याला दुसऱ्यांच्या वेदना काहीच वाटत नसे. तो गरिबांना हिणवत असे आणि साधू संतांवर तर त्याचा रागच होता. हे भिक्षुक फुकट खाऊ आहेत, असं तो नेहमी म्हणायचा. एक दिवस गावात एक योगी आले. ते गावात फिरून लोकांना भगवान दत्तात्रयांची महिमा सांगू लागले. गावात भक्तीचं वातावरण निर्माण झालं. पण सुरेशला हे खटकू लागलं. तो त्या योगीला हिणवायला गेला. कुठला दत्तात्रय? कसली भक्ती? मी आजवर कधीही काही देवाला नमस्कारही केला नाही, तरी मी किती श्रीमंत आहे. योगी शांत होते. त्यांनी फक्त एवढंच उत्तर दिलं, जेव्हा वेळ येते तेव्हा देव प्रत्येकाजवळ येतो, अगदी तुझ्यासारख्याजवळ सुद्धा. त्या रात्री सुरेशला झोप लागत नव्हती. मन अस्वस्थ झालं. त्याला स्वप्न पडलं, एका जंगलात तो हरवलेला असतो. भयानक अंधार, आवाज आणि अचानक त्याच्यासमोर एक तेजस्वी प्रकाश प्रकट होतो. त्यामधून प्रकट होतात भगवान दत्तात्रय. ते हसत म्हणतात, सुरेश, तू भक्त नाहीस, पण तू प्रश्न विचारलास. आणि त्या प्रश्नात होता अहंकाराच्या पलीकडे जाण्याचा क्षण. कधी कधी देव दर्शन देतो माणसाला मोडण्यासाठी, तोडण्यासाठी नव्हे तर जोडण्यासाठी. सुरेश जेव्हा जागा होतो, घामाने भिजलेला, पण मनात शांतता होती. सकाळी तो योगीकडे गेला, पाया पडतो आणि म्हणतो, आजपासून माझं आयुष्य बदललं. या कथेतून आपल्याला काय शिकायला मिळतं? कधीही एखादा माणूस कितीही पापी असला तरी त्याच्या हृदयात एक शंका, एक क्षण, एक विचार उत्पन्न झाला तर देव त्याला त्याच्या पथावर आणू शकतो.
अगदी अज्ञानात असले तरी ही कथा मनाला स्पर्श असेल तर व्हिडिओला लाईक.
देव त्यांनाच भेटतो जे शोधत असतात. करा आणि अशा भक्तिपूर्ण कथा ऐकण्यासाठी स्वाती मोटिवेशनल चॅनलला सबस्क्राईब करा. जय गुरुदत्त.